आणि एक धक्कादायक बातमी बीडमधून. बीडमध्ये महिलेला सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. सरपंचासह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. काठी आणि रबरी पाईपनं ही मारहाण झालेली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील तक्रारी केल्यानं महिलेला मारहाण झाली. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला सरपंच आणि इतर दहा जणांनी चौदा एप्रिल रोजी लाकडी काठी आणि रबरी पाईपनं मारहाण केली आणि या प्रकरणामध्ये वडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मात्र अजूनही फरार आहेत. दरम्यान अतिशय अमानुषपणे ही मारहाण करण्यात आली असून तिचे छायाचित्र देखील व्हायरल होताच राज्यभरामध्ये संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी पुढे येत असूनच वडगाव पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली, कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, धक्कादायक व्हिडिओ आणि छायाचित्र ही सोशल मीडियावरती प्रसारित झाल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये आक्रोश आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा अमानुष मारहाण एका महिलेला केलेली आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर अमानुषपणे हे मार मार जे मारलेले आहे ते पुन्हा त्याच अंबाजोगाई तालुक्यात घडलेलं आहे. जसं आपण अजून संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण विसरलो नाही, त्याच अंबाजोगाई तालुक्यात ही घटना घडलेली आहे. आणि या या वेळेस एक महिलाला मारण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे दहा जणांनी मिळून एक महिन्याला असं मारहाण करण्यात आलेली आहे. आणि विशेष हे चौदा तारीख चौदा एप्रिल रोजी घड घडलेली घटना होती. आणि हे घटना घडल्यानंतर पंधरा तारीखला हे सोशल मीडियावर व्हायरल झाले हे व्हिडिओ व्हिडिओ फोटो, त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तेजस. तरी पण आतापर्यंत हे जे काही दहा जण होते हे फरार आहेत, यांना यांचा पोलीस शोध घेत आहे.
अगदी आमिर, ही घटना कधी घडलेली आहे आणि या महिलेला मारहाण नेमकी का करण्यात आली आहे?
तेजस, नक्कीच ही घटना जी आहे चौदा एप्रिल रोजी घडलेली आहे, पण हे जेव्हा बाहेर आली ही घटना, हे पंधरा किंवा सोळाला हे सोशल मीडिया माध्यमातून हे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आले होते. त्यानंतरच हे प्रकरण सगळं बाहेर आलं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण जे आरोपी होते ते तीन दिवसात फरार झालेले आहेत. तेजस,
अगदी आमिर, सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण झालेली आहे. ह्या मारहाणीमध्ये जवळपास दहा जण आहेत असं ह्या पीडित महिलेनं सांगितलेलं आहे. मात्र हा सरपंच कोण आहे आणि ही दहा जण उर्वरित जी मारहाण करणारे जे संशयित आरोपी आहेत ते कोण आहेत, त्यांच्याबद्दलची काही माहिती आहे का?
आपण हे जे पाठपुरावा करत आहेत, नेमकं हे गावातलं सरपंच होते काही माजी सरपंच हे कोण हे आपल्याला हे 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 आपण बघणार आहोत. नेमकं यांचं मारण्याचं कारण काय होतं, यांचा वाद काय होता, नेमकं एका महिलेला दहा जण मिळून मारण्याचं कारण काय हे सुद्धा आपल्याला पूर्ण स्पष्टपणे बघावं लागेल. नेमकं कशामुळे एका महिलेला दहा जण दहा जणांकडून मारण्यात मारहाण करण्यात आलेली आहे याची सगळी चौकशी आता पोलीस करत आहेत. आपल्याला थोड्याच वेळात हे कळेल की नेमकं हे पूर्ण प्रकरण काय होतं. तेजस.
अगदी अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले सविस्तर तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.